हे
ट्रस्टी.
जिनसेन स्वस्तिक.
जिनसेन स्वस्तिश्री मठ संस्थान नांदणी.
नांदणी शिरोळमध्ये जिनसेन स्वस्ती श्री मठ आहे. त्या मठामध्ये गेले अनेक वर्ष हत्ती तिथं त्या ठिकाणी आहे आणि 200 वर्षाची परंपरा आहे.
200 वर्षाची.
तिथं हत्ती आहेत, अनेक मठांमध्ये हत्ती आहेत, परंतु आता सगळे हत्ती हे वंताराला घेऊन जायचं नियोजन सरकार करतंय. सामाजिक बांधिलकी ठेवून किंवा धार्मिक भावना या हत्ती नेण्यामुळे दुखवण्याची शक्यता आहे. त्यामुळे आमची सरकारला विनंती आहे की याचा फेरविचार करावा. 200 वर्षे जी परंपरा आहे ती परंपरा जैन समाजाची आपण मोडणार आहेत का?
जैन.
जैन समाजाची आस्था या सगळ्या मिरवणुकीच्या पाठीमागं प्रामुख्यानं त्या ठिकाणी असते. अनेक धार्मिक कार्यक्रम असतात, त्यावेळी त्या हत्तीवरून अनेक मंडळी येत असतात, पूजेला येत असतात. आणि म्हणून आमची विनंती आहे सरकारला की या संदर्भात धोरणात्मक निर्णय न घेता ज्या ज्या मठांच्याकडे जे जे हत्ती आहेत त्यांना निगा कशी राखायची सांगा, त्यांच्यावर काही नियम असतील तर ते नियम लागू करा, परंतु सगळेच उचलून तुम्हाला हत्तीच घेऊन जायचं असेल तर आमचं नुकसान करणारे हत्ती दाजीपूरमध्ये आहेत, तर जे शेतकऱ्यांचं नुकसान करतात ते पकडा आणि घेऊन जावा, चंदगड बसणं हत्ती आहेत ते.
तस्कर.
हे जे ऑलरेडी आहेत, व्यवस्थित आहेत, माणसाळलेले आहेत, त्यांना का घेऊन जाताय आमचा प्रश्न आहे.
पण हा निर्णय प्राण्यांची काळजी, हत्तींची काळजी म्हणून आहे असं वाटतंय का आणखी काय यामध्ये दिसते? कारण ज्या ठिकाणी हे सगळे हत्ती हलवले जाणार आहेत.
कारण न्यायालयात याचिका दाखल करून हे सगळं प्रकरण करण्यात आलं.
नाही नाही नाही, न्यायालयात ही मंडळी गेली, आता सुप्रीम कोर्टात पुढे ही मंडळी जाणार आहेत. जैन समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातात. मूळ मुद्दा काय की तिथं हत्तीची निगा राखली नसती, त्याच्यावर अत्याचार होत असतील तर ती ठीक आहे, आपण समजू शकतो की प्राण्यांचा कायदा आहे, परंतु तिथं हत्ती स्वतःपेक्षा जैन समाज त्याची जास्त काळजी करतोय, स्वतःपेक्षा त्याची देखभाल चांगली जर जैन समाज करत असेल तर मला वाटतं जैन समाजावर हा अन्याय असं माझं मत आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.